सत्ता गाजवणारा नको. तर यासाठी आपल्याला आपला प्रतिनिधी पाठवणे गरजेचं आहे. तरच तुमच्या समोरच्या शाळा आधुनिक शाळा निर्माण होईल. म्हणजे आजच्या घडीला जे जे शिक्षण पाहिजे आहे, कॉन्व्हेंटचं शिक्षण पाहिजे आहे, तर जे काही जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिकेचे जे काही शाळा आहे तिथल्या शाळा सुद्धा तुम्ही आधुनिक बांधल्या पाहिजे. आमच्या पोरांनी आधुनिक शिक्षण घेतलं पाहिजे. पण तुम्ही त्या शिक्षणाच्या शाळा सरसकट बंद पडल्या. याचा अर्थ काय? याचा अर्थ या देशातील लोकांना शैक्षणिकदृष्ट्या जे आहे दूर ठेवायचं, त्यांना मतिमंद करायचं आणि मग आमचे जे काही मतिमंद झालेले जे काही आमचे बांधव लोक आहे, आमच्या भगिनी लोक आहे, यांना मग जे आहे खालच्या दर्जाचे काम करायला लावायचं. नाही झाडू मारायला कोण आहे, गटर साफ करायला कोण आहे? जे शिकलेले नाहीत, जाणीवपूर्वक जे आहे अशा प्रकारचे असमानता निर्माण केल्या जातं. सिव्हिल लाईनचे लोक घाण करत नाही का? श्रीमंत लोकांच्या एरियामध्ये लोक राहतात, तिथे घाण करत नाही, मग त्यांची रिक्रुटमेंट करा घाण साफ करण्यासाठी. आम्हाला समानता पाहिजे सर्वांना, सर्व मानव समान, निसर्गाने समान आहे, तर कामाने सर्वांची रिक्रुटमेंट समान करावी, तो आम्हाला कायदा पाहिजे आहे. ही आमची लढाई आहे. या देशामध्ये जे काही स्वातंत्र्य आहे ते स्वातंत्र्य जे बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला संविधानाच्या माध्यमातून दिलं ते अजूनही राबवण्यात येत नाही. आणि ते राबवण्यासाठी आम्हाला जे आहे आमचे लोक स्वाभिमानी, न विकणारे, पैशामध्ये न विकणारे असे स्वाभिमानी प्रतिनिधी आम्हाला जे आहे सिस्टममध्ये पाठवायचं आहे. आणि सिस्टममध्ये पाठवल्यानंतर इथली जे काही असमानता आहे त्यांना मिटवून इथे समानता प्रस्थापित करेल. आमचे बेरोजगार तरुण आहेत त्यांना जे आहे चांगल्या मार्गाने लावेल, त्यांना रोजगार मिळेल, आपलं कौटुंबिक लाईफमध्ये जाईल आणि ते फालतूच्या गोष्टीमध्ये जे आहे लक्ष देणार नाही आणि त्यांचं जीवन दुःखमय होणार नाही. आम्हाला ते संविधान पाहिजे आहे. पण या देशामध्ये मात्र जे आहे ते संविधान बाजूला ठेवलं आणि इथे जे आहे मनुवाद आणला जात आहे, इथे असमानता आणल्या जात आहे, हे आम्हाला मान्य नाही. कारण की या देशामधला प्रत्येक नागरिक निसर्गतः समान आहे, तर त्याला सुविधाही तशाच प्रकारच्या पाहिजे. शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक आणि राजनैतिक रोजगार ह्या संपूर्ण त्याला सुविधा आल्या पाहिजे. हा त्याचा हक्क आणि अधिकार आहे. आणि हे देण्यासाठी इथला मतदार सुद्धा जे आहे कटिबद्ध पाहिजे. या देशातला मतदार जर स्वाभिमानी असेल, या देशातला मतदार जर स्वाभिमानी असेल, नागरिक जर स्वाभिमानी असेल, तर सरकार सुद्धा स्वाभिमानी निर्माण होते. परंतु निवडणुका लागल्या म्हणजे जे आहे आज आम्ही बघतोय निवडणुका लागल्या की कोणी इकडून जे आहे पैशाचं वाटप करतात, आमच्या समाजातील आमच्या भारतीय लोकांना गुमराह करतात आणि गुमराह करून आमचे वोट जे आहे, मतं जे आहे विकत घेतल्या जातात. आणि वोट विकत घेतल्यानंतर मग म्हणतात की तुम्हाला मी पैसे दिले, तुमचं काम कशाला करू, मग तुमचे काम होत नाही आणि तुम्ही दागिनदार असतात, कारण की तुम्ही पैसे घेतले असतात मताचे. मग तुम्ही ज्या कशाला बोलता, तुमचं तोंड बंद होते, तुमचा स्वाभिमान तुम्ही गहाण ठेवलेला असतो. तुमच्या शाळा बंद झाल्या तरी तुम्हाला काही देणं घेणं नाही, तुमचे लेकरं जरी अशिक्षित राहिले तरी तुम्हाला देणं घेणं नाही. आणि मग मात्र आमची समोरची पिढी मात्र एवढी अपायच निर्माण होते की मात्र त्याला सावरता सावरता आमच्या कितीतरी पिढ्या गारद होतोय आणि मग मात्र तुम्ही काही करू शकणार नाही, मग त्याला आहुती द्यावं लागेल. मग do or die, करो या मरो, फिर फिर वो लड़ाई होगी आजादी की, एक और लड़ाई आजादी की फिर और फिर से शुरू होगी. इन अन्याय के खिलाफ, इन मनुवाद के खिलाफ फिर और एक लड़ाई लड़नी पड़ेगी, फिर वो खून की होगी. लेकिन हम बाबा साहेब और जो है बुद्ध के अनुयायी हैं, इसलिए हम लोकशाही के मार्ग से जाएंगे. परंतु त्या मार्गाने जर आम्हाला न्याय मिळत नसेल तर मग आम्ही भगतसिंग आणि शिवाजी महाराज सुद्धा इस्तेमाल करावं लागेल, लक्षात घ्या. म्हणून आपल्या सर्वांना विनंती आहे, येणाऱ्या निवडणुकीमध्ये आमचे नगरसेवक निवडून आले पाहिजे.
कोण आहे?
आम्ही आमचे मतं विकणार नाही, आम्ही जे आहे
कोणता? हे तर सांगा कोणता.
आम्ही कोणाच्या दावणीला बांधणार नाही, आम्ही स्वतःला फसवणार नाही, आम्ही पैशामध्ये विकणार नाही आणि आमची पिढीही आम्ही जे आहे पैशामध्ये विकू देणार नाही. असल्या प्रकारचा संकल्प आम्ही या निवडणुकीमध्ये केला पाहिजे.
हो तर कोण ना?
आणि तरच तरच जे आहे तुम्ही महानगरपालिकेमध्ये जेव्हा जाल, फक्त तुमचा फक्त नगरसेवक बनू द्या, पण तो धारदारवाला बनला पाहिजे. तो जो आहे तुमचा नगरसेवक सुद्धा ज्या आमदाराचं काम करेल, पण तो नगरसेवक कसा असला पाहिजे? तो बाबासाहेब आंबेडकर आणि तथागत बुद्ध, शाहू महाराज, महात्मा फुले, शिवाजी महाराजांच्या विचारातला असला पाहिजे. म्हणून येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये तुमचा नगरसेवक आंबेडकरी नगरसेवक बनणे गरजेचं आहे, एवढं लक्षात ठेवा आणि दाखवून द्या इथल्या मनुवाद्यांना आम्ही विखुरले जरी जाऊ शकलो पण मात्र एक पण होऊ शकतो एवढं दाखवून द्या आणि सांगा या आम्ही या महानगरपालिकेमध्ये बसणार म्हणून. आणि सांगा आमच्या जीवनातील जे आहे आम्ही जीवन जगताना आम्हाला फक्र वाटलं पाहिजे या जीवनाचा की मी जग जगलो ते स्वाभिमानाने जगलो, आम्ही कोणाचे जे आहे तीन पैसे घेतले नाही आणि कोणाचे दागिनदार राहिलो नाही. यानंतर अशी परिस्थिती निर्माण होऊ द्या आणि जीवन जगताना तुम्हाला फक्र होऊ द्या की मी जगलो आहे आणि मी स्वाभिमानाने जगलो आहे, असं तुम्हाला फक्र वाटलं पाहिजे. जेव्हा तुम्ही अंथरुणावर पडाल, जेव्हा तुम्ही जे आहे अंथरुणावर पडल्यानंतर जीवनामध्ये आम्ही काय केलं हे शेवटी गुणाकार भागाकार बेरीज करून द्यावं लागते, तोपर्यंत सुटका होत नाही कोणाची, जे आहे कुणाची सुटका होणार नाही. म्हणून यासाठी लक्षात ठेवा, जीवन एकच वेळा येते, डबल येणार नाही. जगा तर ते आपल्याला अभिमानवादक जमलं पाहिजे, म्हणजे आपल्याला वाटलं पाहिजे की मी जगलो ते चांगला शेर सारखा जगलो, स्वतंत्र जगलो, कोणाचा गुलाम म्हणून जगलो नाही, असं तुम्हाला फक्र म्हणून जीवन वाटलं पाहिजे जग शेवटी जगताना. म्हणून आपल्या सर्वांना विनंती आहे, येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये वंचित बहुजन आघाडी बाबासाहेब आंबेडकरांचे नातू प्रकाश आंबेडकर यांच्या नेतृत्वामध्ये आपली हे नगरपालिका आपल्याला लढायची आहे. मी स्वतः विजय पाटील या दक्षिण विधानसभेचा प्रमुख म्हणून आपल्या सर्वांना सांगू इच्छितोय, येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये आपला नगरसेवक आंबेडकरी नगरसेवक निवडून आणण्याची जबाबदारी तुमची आहे. तुमचे प्रॉब्लेम इथे पूर्ण जे आमचा इलाका सिव्हिल लाईन सारखा कसा होईल, इथल्या आमच्या ज्या महानगरपालिकेच्या शाळा कशा चांगल्या होईल याकडे लक्ष केंद्रित केल्या जाईल. पहिला उद्दिष्ट आमचं महानगरपालिका यासाठी आहे, आम्हाला के जी ते पी जी पर्यंत आम्हाला जे आहे, के जी म्हणजे महानगरपालिकेमध्ये, पण मात्र राज्यामध्ये आला तर पी जी पर्यंत आपल्या शिक्षण कसं देता येईल याकडे आपला मोठा आहे उद्देश आहे. म्हणून आपल्या सर्वांना विनंती आहे, येणाऱ्या महानगरपालिकेला आपल्याला समोर जायचं आहे. सेव्ह करून ठेवा, ही लढाई तुमची आहे, आपल्या सर्वांची आहे आणि ही आपल्याला जिंकायची आहे. फक्त विसर पडू देऊ नका. आणि ह्या प्रॉब्लेम जे काही आपले आहे ते मुळासकट आपणच काढू शकतो, दुसरा कोणी काढू शकणार नाही, दुसरा कोणी काढू शकणार नाही. नाही तर इथे सांगा तुमचे नगरसेवक आतापर्यंत कितीतरी आहे, कितीतरी येऊन पाहतात का? कधी तुमच्या प्रॉब्लेमला जे आहे आंदोलनात भूमिका घेतली का? कोणी घेतलेली नाही. तुमच्या शिक्षणाच्या शाळा बंद पडल्या, सांगा कोणी बीजेपी, काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, बीएसपी, सांगा एखाद्याला जे आहे शिक्षणाच्या माध्यमात म्हणजे शिक्षणाच्या शाळा बंद पडल्या यासाठी कोणी जे आहे आंदोलनात भूमिका घेतली का?
आता मी का हो हो भाऊ, एक मिनिट. हो हो हो, एक एक मिनिट.
कोणीही घेतली नाही.
बी एस पी म्हणता आता आम्हाला वोट कोणाला द्यायचं आहे?
म्हणून आपणा सर्वांना विनंती आहे, आपल्या सर्वांना विनंती आहे
थांबा ना, थांबा ना, थांबा.
कमी आहे तुझ्या.
की येणाऱ्या निवडणुकीमध्ये
बोलू दे, डिस्टर्ब नको करू.
एक मिनिट थांब.
आपल्याला जे आहे एकाकडे जायचं आहे.
गडबड नाही करत, गडबड नाही करत.
सतराशे छप्पन लोक जरी उभे राहिले,
आता वोट कोणाला द्यायचा आहे? वोट कोणाला द्यायचा आहे?
सतराशे छप्पन लोक जरी उभे राहिले, पण आपल्याला जे आहे निरीक्षण करायचं आहे. निसर्गाने आपल्याला डोकं दिलेलं आहे, या बुद्धीचा वापर करायचा आहे आणि या बुद्धीचा वापर करून विवेक जागृत जागृत करून, तथागत बुद्ध म्हणतात जेव्हा तुम्ही कन्फ्यूज मध्ये राहता, तथागत बुद्ध म्हणतात जेव्हा तुम्ही गोंधळाच्या भूमिकामध्ये राहता तेव्हा आपण पवित्र मन निर्माण करा, विवेक निर्माण करा आणि विवेक बुद्धीनं शुद्ध मनानं विचार करून जे आहे नंतर तुम्हाला लक्षात येईल की कोण योग्य आहे.
इकडे.
म्हणून आपणा सर्वांना विनंती आहे,
हो, आता कोणाला द्यायचा आहे?
आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण येणाऱ्या निवडणुकीमध्ये
डिस्टर्ब नको करू, थांब. मग तू भाषण दे तुझ्या ऐकून.
आपल्या सर्वांना कन्फ्यूज न होता, गोंधळाची भूमिका न घेता
एक पावाची दारूचा पैसा भेटला त्यावेळेस बोलली.
वंचित बहुजन आघाडीला नगरपालिकेमध्ये कसं पाठवता येईल यासाठी आपल्याला प्रयत्न करायचा आहे आणि आम्ही कटिबद्ध आहोत आपले प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला.
कोणाला द्यायचा आहे?
एवढेच बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत. Thank you.
ऐकत काय होतं तुम्ही?